नमस्कार, Life with Surekhaमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आणि एकटीच घरामध्ये बसली होती, खूप कंटाळा आला होता. संध्याकाळ पूर्ण होऊन गेलेली आहे, म्हणजे रात्रच व्हायला लागलेली आहे. लोकांच्या घरामध्ये सगळ्यांच्या लाईटी लागलेल्या आहेत. मी पण लाईट ब चालू केली आणि नंतर जरा टॅरेसवर आलेली आहे, कारण का बरेच दिवस झाले आजारी पडल्यापासून सहसा जास्त बाहेर निघतच नाही. फक्त दवाखान्यात जाण्यापुरतीच बाहेर निघते. बाहेर निघण्यासारखी म्हणजे तशी माझी कंडिशनच नाही आहे. मी अगदी धडधाकट आहे, पण म्हणजे अशी परिस्थिती आहे की मी जास्त बाहेर कुठे हिंडू फिरू शकत नाही आहे. आणि आत्ता जरा आठ दहा दिवस झाले फक्त मी असं संध्याकाळ झाली म्हणजे अंधार पडायच्या वेळेस थोडीशी इथे टॅरेसवर राऊंड मारायला येते, तर छान वाटतं त्यावेळेस. जरा एकटीच इथे फिरत असते मी. असं वाटलं आज माझ्या सगळं मनातलं तुमच्याशी बोलावं म्हणून मी हा व्हिडिओ करायला घेतलेला आहे. तर अचानक ठेच लागली. ठेच कोणाला लागत नाही का, पण अचानक चालता चालता आम आमचा आम्ही ज्या पक्षातून काम करत होतो आणि पक्षातून प्रचार देखील चालू होता आमचा, आणि तो प्रचाराचा शेवटचा दिवस होता. खूप छान प्रचार केला, म्हणजे जवळजवळ दहा बारा दिवस आमचा प्रचार चालू होता. आणि त्या दहा बारा दिवसाच्या प्रचारामध्ये खूप छान एन्जॉय केले. म्हणजे आम्ही आम्ही जो प्रचाराचा आमचा जो ग्रुप होता त्या सगळ्या महिलांनी आणि पुरुषांनी म्हणजे एक मैत्रीचं नातं निर्माण झालं होतं. असे तर मैत्रिणी आहोतच, पण ते दहा बारा दिवस आम्ही रोज सकाळ संध्याकाळ एकत्र भेटत होतो आणि एकत्र जेवण, एकत्र नाश्ता, चहा, घोषणा द्यायच्या आणि तो प्रचार इतका छान वाटत होता ना. आणि त्या शेवटच्या दिवशी म्हणजे जो प्रचार ज्या दिवशी संपणार होता आणि शेवटच्या दिवशी मला असं ठेच लागून मी पडले. बरं, पडली तर असं काय माणूस पडत नाही का, पण मला एवढा मोठा अपघात झाला. मला ज्या ठिकाणी ठेच लागली ती उतरंडची जागा होती आणि तिथून मी अक्षरशः गडगडत खाली गेली आणि त्याच्यानंतर माझ्या तो हाताचे पूर्ण हाड वगैरे मोडलं. आणि ते असं वाटलं सुरुवातीला की साधा फ्रॅक्चर वगैरे असेल, पण तसं काही नाही, पूर्ण हाताचा हाडाचा चुरा झालेला. आणि त्यानंतर डॉक्टरांना देखील समजलं नाही की ऑपरेशन कसं करावं याचं, पण डॉक्टरांनी खूप चांगले प्रयत्न केले आणि आता मला हाताचा वगैरे काही त्रास होत नाही. पण कंप्लीट दोन ते तीन महिने माझा हात असा गळ्यातच बांधून राहणार आहे काटकोनाच्या याच्यामध्ये. आणि मला हे सांगावंसं वाटलं, मी छोटासा व्हिडिओ टाकलेला पण सविस्तर काय सांगितलं नव्हतं. आणि मी आत्ताच तुम्हाला सांगितलं की तशी माझी कंडिशन नाही आहे, त्याच्यामुळे मी घराच्या बाहेर पडत नाही आणि एका हाताने मला व्हिडिओ देखील करता येत नाही. आणि जर मी एक हात माझा अगदी ओके आहे, उजवा हात, पण मग कॅमेरा मला कोण लावून देणार, कॅमेरा कोण धरणार हातामध्ये, मोबाईल कोण हातात धरणार, स्टँडला कॅमेरा कोण लावणार. आणि समजा स्वयंपाक करायचा म्हटलं तर इतर गोष्टी, भाज्या चिरणं, धुणं करणं हे कोण करणार. म्हणून सध्या तो विषय मी स्टॉपच ठेवलेला आहे. आणि मग असं कधीतरी त्या दिवशी माझी सुनबाई घरी नव्हती, मग मी चहा करायला घेतला मी बोलता बोलता टॅरेसवर फेऱ्या मारता मारता हे सगळं करते. तर मग चहा करायला घेतला, पण ते पण कसं हातामध्ये मला मोबाईल धरता येत नव्हता. मग मी आधी पातेलं दाखवलं, नंतर मग पुन्हा ते दाखवलं की पातेल्यात पाणी घेतलं आहे, मग साखर पावडर टाकली, मग पुन्हा दाखवलं की आता चहा साखर टाकलेली आहे, त्याच्यानंतर पुन्हा दाखवलं आता दूध टाकते, हे असं केलं होतं. तर असा तो त्या दिवशीचा व्हिडिओ केला होता. आणि अजून दोन तीन महिने तरी कंप्लीट, म्हणजे अजून एक महिना तरी माझा हात नंतर बॅगेत राहणार आहे, पुन्हा एक छोटंसं ऑपरेशन होणार आहे, त्याच्यानंतर हात बॅगेत राहणार आहे आणि ते सगळं झाल्याच्यानंतर मग फिजिओथेरपी, अजून एक ते दीड महिना काटकोन अवस्थेतच हात बॅगेत राहणार आहे, गळ्यातच अडकवून राहणार आहे. खूप कंटाळा आला घरामध्ये, कारण का मी अशी कधी इतके दिवस तरी घरामध्ये कधीच राहिली नव्हती. माझं खूप म्हणजे खूप म्हणजे व्यवस्थित माझं यूट्यूबचं चॅनल मी चालवत होती, व्हिडिओ करणं, मार्केटिंग करणं, मार्केटला जाणं, मित्रमैत्रिणींमध्ये सगळ्यांच्या सुखादुःखामध्ये जाणं, हे सगळं मला करायला खूप मजा वाटत होती. इतके दिवस मला आठवत नाही मी कधी घरामध्ये एका जागेवर राहिले. आणि आता तर सध्या किती कंप्लीट एक महिना तर मी बेडरूममध्येच होती. फक्त दवाखान्यामध्ये मला नेत होते, दवाखान्यातनं आली की माझी माझी बेडरूममध्ये म आणि सगळं असं परावलंबी झाल्यासारखं झालं आहे. म्हणजे समोरच्यानी वेणी घातली तरच ती वेणी घातली जाते, समोरच्यानी आंघोळीला नेलं तरच ती आंघोळ केली जाते, समोरच्याने कपडे बदलले तरच, अशा पद्धतीचं सध्या तरी माझं रुटीन चालू आहे. तर ह्या सगळ्या गोष्टीतनं मी जात आहे, पण कुठे हिंमत नाही हरलेली. नाही, मला ह्याच्यातून लवकरात लवकर बाहेर पडायचं आहे आणि हा माझा प्रयत्न चालू आहे. मला ह्याच्यातून खरंच लवकर बाहेर पडायचं आहे. सध्या तर इतका कंटाळा आलेला आहे ना घरामध्ये बसून बसून. आज पावणे दोन महिने होऊन गेले, पण ह्या पावणे दोन महिन्यामध्ये माझं ऑपरेशन झाल्यापासून जो मला सपोर्ट आणि जे माझं सांत्वन करायला प्रत्येकजण घरी येऊन प्रत्येकाने जो मला सपोर्ट दिलेला आहे आणि त्यांचे जे जे प्रेमाचे दोन दोन शब्द सांगून गेले ना, त्यामुळे डॉक्टरच्या औषध गोळ्यांपेक्षा मला त्यांच्या शब्दांनीच माझी तब्येत जास्त सुधारलेली आहे. अगदी मित्र मैत्रिणी नातेवाईक सगळ्यांनीच घरी येऊन माझी भेट घेऊन, तू ह्याच्यातनं लवकर बाहेर होशील, तू अशी बसणारी नाहीस, तू खूप हिंमतवान आहे आणि पड लवकर ह्याच्यातनं बाहेर. आणि ह्या सगळ्या गोष्टी मला म्हणजे खूप खूप मला असं सपोर्टेड वाटल्यासारखं झालं की मी ह्याच्यातनं लवकर बाहेर पडले पाहिजे. दिवस तर पूर्ण जातो, सगळेजण येतात, भेटतात, करतात, बरं वाटतं, पण नंतर रात्र झाली ना की असं वाटतं नको, कधी मी ह्याच्यातून बाहेर पडेल, कधी माझा हात गळ्यातनं बाहेर निघेल. आणि आता तो काटकोनातला हात बघून ना अक्षरशः कंटाळा आलेला आहे. आणि एका दमात मी एवढं सगळं सांगून टाकलं. मला बऱ्याच दिवसापासून हे तुमच्याशी बोलायचं होतं. अंधार आता बराच झालेला आहे, कारण आपण उजेडात असताना फिरत होतो आणि खूप अंधार झालेला आहे. इथे आकाशामध्ये तुम्हाला दिसतील हे बघा पक्षी आता परत त्यांच्या घरट्याकडे जायला लागलेले आहेत. मी वर कॅमेरा केलेला आहे इथे टॅरेसवरून, सगळे पक्षी हे बघा जायला निघालेले आहेत.
इथे बाजूला मस्त ती मधुरा बसलेली आहे. ती काय आता बाहेर येणार नाही. आणि हे आमच्या बाजूचं कॉम्प्लेक्स आहे, मोठंच्या मोठं. सगळ्यांच्या घरात दिवे लागलेत आणि माझ्या घरात कोण नाही. आणि मी आता रोजच अशी बाहेर येते म्हणून म्हटलं आज हातामध्ये मोबाईल घेऊन काहीतरी तुमच्याशी चांगल्या गप्पा माराव्यात. तर अशा पद्धतीने फक्त ठेच लागण्याचं निमित्त झालेलं आहे आणि एवढा मोठा तो अपघात होऊन गेला आहे की मी सांगू शकत नाही. मला असं वाटलं पण नव्हतं, म्हणजे इतके आज एवढं एवढं मोठं वय झालेलं आहे, आता उतार वयामध्ये पोचलेलं आहे. आता मी घरातच चालले आणि उतार वयात असताना माणसाने प्रत्येकाने काळजी घेतली पाहिजे. त्या पद्धतीने मी माझी स्वतःची काळजी घेतच होती प्रत्येक गोष्टीमध्ये. म्हणजे ह्या वयामध्ये जी काळजी घ्यायची असते ती सगळी काळजी घेत होती. पण अचानक हा सगळा प्रकार झाला आणि हे एवढा मोठं होऊन बसलं. तर मी आता घरामध्ये आले कारण बाहेर भरपूर अंधार पडलेला आहे. आणि इथे हा माझा बेड असा असतो लावलेला नेहमीचा. सुनबाईने बाहेर जाताना मला टी व्हीवर सारेगमापा हा प्रोग्राम लावून दिलेला, तो मी तिथेच थांबून गे बसलेली. आता जरा पुन्हा थांबते. तर हे मला सगळं बोलायचं होतं, काय बोलायचं विचार केला नाही, बोलेन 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 तुमच्यापर्यंत या सगळ्या गोष्टी सांगेल, पण काय बोलायचं हे समजतच नव्हतं. त्याच्यामुळे आत्ता सगळं मनातलं बोलून दाखवलं. जर तुम्हाला पटलं तर खरंच या व्हिडिओला लाईक करा, नाही पटलं तर सोडून द्या. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर घरामध्ये सध्या कोणीच नाही आहे. माझे मिस्टर बाहेर बसलेले आहेत, ते पण आता बाहेर जायला निघालेले आहेत. आणि पूर्ण रूममध्ये मी तुम्हाला फिरवून दाखवलेलं आहे. आणि आता इथेच व्हिडिओ थांबवते. आवडलं तर खरंच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.